आता यामध्ये एक कोटी रुपयामधून किती कोटी लागणार आहेत, किती लाख लागणार आहे? पाच पंचवीस लाखामध्ये गुंडाळून जातील. एक कोटीमध्ये तर नवा बंगला होतो. त्यामुळे एक खाण्यासाठी नवा धंदा आहे आणि मंत्र्यावर उधळपट्टी ही केवळ मंत्र्यांना खुश करण्यासाठी आहे की त्यांच्या सोयीसाठी आहे की शेतकऱ्याला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी आहे, याचं उत्तर सरकारकडेच आहे. भाजप हा धूर्त आणि चालू लोकांचा पक्ष आहे. ही फरा ही हेराफेरी जी झाली, बनवाबनवी झाली, हा काही चुकीचा आणि बोगसपणा झाला, हा स्कॅम मोठा आहे ज्याचा शीतल तेजवानीचा संबंधच नाही, फक्त पॉवरचा संबंध आहे. आणि ती जागा मुळात टायटल क्लिअर नाही, सरकारी जागा आहे आणि टॅक्स चोरी करताय, स्टॅम्प ड्युटी चोरी करताय. हा तीनशे कोटीचा व्यवहार कोणाच्या नावाने झाला? ट्रान्सफर पैसे तीनशे कोटी व्हाईटचे ट्रान्सफर झाले का की कागदावरच आहेत? ते अनेक प्रश्न त्या ठिकाणी येणार आहेत. हे मौजा मांडव मुंढवा आणि तालुका मोशी सॉरी ही कोरेगाव पार्क मधील सोळा पॉईंट एकोणीस हेक्टर जमीन आहे. ही मूळ जमीन महार वतनाची आहे आणि लिगल हेअर जर आत्ताचे काढले तर किमान तीनशेच्या आसपास लिगल हेअर आहे, म्हणजे वारसदार म्हणतो अधिकृत. दोन हजार तेराच्या तेराला तेजवानी नावाचं एक बिल्डर आहे, यांनी ही जमीन अशोक आबाजी गायकवाड या कुटुंब प्रमुखाकडून जमीन क्लिअर करायसाठी, त्या जमिनीचा टायटल क्लिअर करायसाठी, कोर्ट कचेरीमध्ये लढाईसाठी पॉवर दिला होता, विक्रीसाठी पॉवर दिलेला नव्हता. या तेजवानीनी पेपरमध्ये गडबड करून, हेराफेरी करून चुकीच्या पद्धतीनं तो पॉवरचा वापर केला. दोन हजार तेरा पासून केवळ टायटल क्लिअरसाठी दिलेल्या पॉवरचा वापर करत असताना संबंधित कुटुंबांनी, म्हणजे गायकवाडांचे ज्या पद्धतीनं लिगल हेअर तयार झाले त्यामध्ये ढाले राजू हिरामन ढाले, कारण याची आई मूळ कांबळे होती, त्यानंतर मूळ कास्तकार गायकवाड, म्हणजे हे सर्व त्या कुटुंबातून नियमितपणे वारसान हक्काप्रमाणे ती नावं आलेली आहेत. याचा मूळ मालक हा महार कुटुंबातील वतन महार वतनाच्या कुटुंबातील व्यक्ती आहे. मी जे नावं सांगितले या तेजवानींना संदर्भात महसूल विभागाकडे, जिल्हाधिकाऱ्याकडे, प्रांतकडे की हा आमच्या पॉवर ऑफ अटर्नीचा चुकीचा वापर करतो आहे, अशा पद्धतीनं या सगळ्या कुटुंबांनी तक्रारी वारंवार दोन हजार तेरा पासून केल्या. अद्यापही टायटलवर नाव क्लिअर नाही, तो सरकारी म्हणूनच आहे. परंतु दोन हजार वीस मध्ये, कारण महार वतनाच्या जमिनीच्या टायटल क्लिअरसाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार आहे, त्यामध्ये दोन हजार वीस मध्ये जो फेरफार झाला त्यामध्ये राजू ढाले आणि गायकवाड मूळ कास्तकार यांची नावं आलेली आहेत, फेरफारमध्ये आलेली आहे. टायटल क्लिअर करायसाठी ज्या केंद्रीय संकडी या ही जी काही जागा दिली ते लँड एक्विजिशन न करता दिली. लँड एक्विजिशनची प्रोव्हिजन जर झाली असती तर मूळ मालकाला त्याचा मोबदला दोन हजार तेराच्या लँड एक्विजिशनच्या कायद्यानुसार द्यावं लागलं असतं. या एकाही मालकाला त्याचा मोबदला मिळाला नाही. ही जमीन सरकारच्या नावाने का झाली, तर यांनी त्या जमिनीचे जे काही टॅक्स आहेत किंवा त्याच्यावर असलेली लायबिलिटी आहे सरकारची, ती न भरल्यामुळं, ज्याला आपण जमिनीचा काय म्हणतो त्याला टॅक्स म्हणतो किंवा माय मुद्रांक शुल्क नाही, भो ती जमिनीचे जे काही सरकारी टॅक्स लावला जातो ते न भरल्यामुळं या जमिनी सरकारने जमा केल्या होत्या. पण जिल्हाधिकाऱ्यांनी ढालेंच्या नावाने, गायकवाडांच्या नावाने सातबारा तयार करण्याचे आदेश दिले, फेरफार करण्याचे आदेश दिले. ही खरं म्हणजे मूळ मुद्दा असा येतो की मूळ मालकाला विश्वासात न घेता, टायटल क्लिअर नसताना या तेजवानीनी पॉवर ऑफ अटर्नीच्या भरोश्यावर हे जे बिल्डर आहेत, ज्या बिल्डरचं नाव आहे Amedia enterprises L L P तर्फे दिग्विजय अमरसिंह पाटील आणि या कंपनीमध्ये दुसरं नाव आहे पार्थ पवार भागीदार. ही जमीन जर टायटलच क्लिअर नाही, सातबाराच जर सरकारच्या नावानं आहे किंवा त्या केंद्रीय कुठली ती कमिटी आहे त्या नावाने आहे, असं आपले केंद्रीय एक कंपनी आहे किंवा ऑफिस आहे त्या नावाने जर असेल तर याची सेल डीड झाली कशी, केली कशी? म्हणजे मुळात प्रकरण इथून सुरुवात होतो की माझ्या नावाने सातबारा नाही, ते न बघता प्रॉपर्टी क्लिअर नसताना काल जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की अजूनही सातबारावर नाव हे सरकारचंच आहे. या संदर्भात यापूर्वी या सगळ्या मंडळींनी मंडळीकडे याच पार्थ पवार आणि कंपनीचे काही जवळचे बिल्डर गेले होते, त्यांनी ही जमीन मागितली होती. त्यांनी सांगितलं की आमच्या नावाने जमीन होऊ द्या, मग आम्ही खरेदी विक्रीचा व्यवहार काय ते करू. हे हातात न आल्यामुळं या सगळ्यांनी त्या तेजवानी नावाच्या बिल्डरला पकडलं, शीतल तेजवानी, आणि ही खरेदी विक्री करून घेतली. मुळात हा व्यवहारच पहिल्यांदा रद्द होण्याची आवश्यकता आहे, कारण जमिनीचा मालक सरकार आहे, खरेदी विक्री होऊ शकत नाही. हा चारशे वीस चा गुन्हा आहे. पहिल्यांदा यांच्यावर चारशे वीस अंतर्गत या दोघांवरही गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. ही फसवणूक आहे, सरकारच्या जमिनीची परस्पर विक्री करणं. आता इथे खरं म्हणजे ईडी सीबीआय काय झोपले आहेत का ही लक्षात घेतलं पाहिजे. अशा व्यवहारामध्ये त्वरित लक्ष घातलं पाहिजे. हे प्रकरण इतकं मोठं आहे की यामध्ये लक्ष घालण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. मग आम्ही आमचा निर्णय घेऊ. आमच्याकडे जी माहिती आली आहे आत्ताच त्यातील वारसाची या संदर्भात काही लोक मला भेटून आले भेटलेले आहेत, मी त्यांनाही पुढे आणणार आहे, पण आज नाही आणत. मला यातले काल काही लोक तिकडे पोहोचले होते. ही फरा ही हेराफेरी जी झाली, बनवाबनवी झाली, हा काही चुकीचा आणि बोगसपणा झाला, हा स्कॅम मोठा आहे ज्याचा शीतल तेजवानीचा संबंधच नाही, फक्त पॉवरचा संबंध आहे. आणि ती जागा मुळात टायटल क्लिअर नाही, सरकारी जागा आहे आणि टॅक्स चोरी करताय, स्टॅम्प ड्युटी चोरी करताय. हा तीनशे कोटीचा व्यवहार कोणाच्या नावाने झाला? ट्रान्सफर पैसे तीनशे कोटी व्हाईटचे ट्रान्सफर झाले का की कागदावरच आहेत? ते अनेक प्रश्न त्या ठिकाणी येणार आहेत, त्याची सगळी माहिती आम्ही घेतो आहोत आणि मग पुन्हा पुण्यामध्ये गेल्यानंतर त्यावर सविस्तर आम्ही बोलणार आहोत. आज एकवीस कोटी रुपये स्टॅम्प स्टॅम्प चोरी करताय. दुसरीकडे उपमुख्यमंत्री वित्तमंत्री सांगतात की तिजोरीत खडखडाट आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी हा काही पर्याय आहे का? हे वारंवार मागतात. आज केली तर पुन्हा उद्या तयार होतात. म्हणजे तुम्हाला एकवीस कोटी रुपये चोरीसाठी टॅक्स आपल्या स्टॅम्प ड्युटी बुडवण्यास बुडवण्यासाठी तुम्हाला काही वाटत नाही. माझं स्पष्ट मत आहे, केवळ पुण्यात हे घोटाळे शोधले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होईलच, पण त्याबरोबर शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयाची मदत सुद्धा करता येईल. एकीकडे तिजोरीत खडखडाट म्हणून सांगायचं, दुसरीकडे शक्तीपीठ बांधायचं, तिसरीकडे मंत्र्यांचे बंगले सुसज्ज करायचे आणि शेतकऱ्यांना सांगायचं बत्तीस हजार कोटी दिले. अरे किती खोटं बोलताय तुम्ही. सरकार म्हणून तुमच्या तोंडात किडे पडतील, किडे, एवढं सरकारची फसवणूक तुम्ही करताय. कुठे आहेत बत्तीस हजार कोटी? मी काल माहिती घेतली चंद्रपुरामध्ये ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली रुपयाची, तीनशे रुपयाची मदत आहे, ते मी घेणार आहे पुढे. आज हा विषय मला इथे काढायचा नाही, उद्याला मी तो विषय आणणार आहे. आणि तुम्ही मनरेगाचे पैसे त्याच्यात धरले बत्तीस हजार कोटीमध्ये, जवळपास बारा हजार कोटी मनरेगाचे, केंद्राचे पैसे दीर्घकालीन. तुम्ही मला सांगा की जून मध्ये जर कर्जमाफी होत असेल तर शेतकऱ्यांच्या बोकाण्यावर जे काही कर्ज आहे आणि कर्जाचं पुनर्गठन, जुनं आणि नवं कर्ज हे मार्च मध्ये होत असतं फायनान्शियल इयरमध्ये. त्या संदर्भात सरकारची भूमिका काय आहे? हे कर्ज नव्यानं त्या शेतकऱ्यांना मिळणार नाही आणि नव्यानं घेतलेलं कर्ज ते सुद्धा माफ होणार आहे का? हे सगळी जे काही फसवणूक आहे शेतकऱ्यांची, हे आता उघड झालेली आहे. त्यामुळे मंत्र्यांचे बंगले सुसज्ज करायला तेही चार दिवसासाठी मंत्री येतो, आठ दिवसासाठी येतो. अधिवेशन किती दिवसासाठी चालतो? आठ दहा दिवसासाठी जर मंत्री इकडे येत असेल मंत्रा विधान अधिवेशनासाठी, तर एक त्यांना हॉटेलमध्ये द्या ना व्यवस्था करा, झोपायची जर सोयच करायची आहे तर इथल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये करा. पण मंत्र्यांच्या बंगल्यावर उधळपट्टी करणं म्हणजेच शेतकऱ्यांचा पदोपदी अपमान करणं आहे, असा त्याचा अर्थ होतो. हे केवळ शेतकऱ्यांसाठी बोलघेवडेपणा करतात, पण शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहण्याची यांची मानसिकता नाही, हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्या काय एस आय टी आतापर्यंत राज्यामध्ये एकशे अडतीस एस आय टी पेंडिंग आहे, ज्याचा रिपोर्टच आला नाही. एस आय टी म्हणजे सरकारच्या अडथळे दूर करण्यासाठी काढलेला मार्ग आहे असं मी समजतो. एस आय टी म्हणजे विरोधकांना आता बँकेची एस I T स्थापन झाली, एस I टीचा नोटीस बोगस आमच्या संचालकाकडे नेऊन दाखवला गेला चंद्रपूर डीसीसी बँकेमध्ये, आणि त्यांना सत्ताधाऱ्यांच्या बाजूला वळवल्या गेलं घाबरून. असा वापर एस I टीचा करायचा. मी सांगितलं एकशे अडतीस एस I T झालेल्या आतापर्यंत त्यांचा रिपोर्टच आला नाही आणि कारवाई झाली नाही. त्यामुळं या लोकांवर चौकशी करा, कारवाई करा. आणि हे जे काही करतात, आता यामध्ये एक कोटी रुपयामधून किती कोटी लागणार आहेत, किती लाख लागणार आहे, पाच पंचवीस लाखामध्ये गुंडाळून जातील. एक कोटीमध्ये तर नवा बंगला होतो. त्यामुळे एक खाण्यासाठी नवा धंदा आहे. आणि मंत्र्यावर उधळपट्टी ही केवळ मंत्र्यांना खुश करण्यासाठी आहे की त्यांच्या सोयीसाठी आहे की शेतकऱ्याला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी आहे, याचं उत्तर सरकारकडेच आहे. भाजप हा धूर्त आणि चालू लोकांचा पक्ष आहे. हे आमचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात त्याप्रमाणे हा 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 पक्ष म्हणजे दुसऱ्या पक्षाला गिळणारा राक्षस आहे, ते चटकीन म्हणतात, पण मी राक्षस म्हणतो. दुसऱ्या पक्षाला सोबत घेऊन संपवणारा पक्ष आहे. बिहारमध्ये सुद्धा तीच तयारी झाली. नितीश कुमाराच्या खांद्यावर बंदूक ठेवून घुसलेत, जसं शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून घुसलेत महाराष्ट्रात, वापर केला, तसंच आता तिथे सुद्धा होणार आहे. मूळ विषय असा आहे की वेगवेगळे तीनही पक्ष लढतायत, त्या पक्षाची स्ट्रॅटेजी अशी केलेली आहे भाजपनी की या सर्व पक्षांशी अलायन्स करायची नाही, युती करायची नाही. आणि विरोधकांची मतं, जरा उदाहरणार्थ झाली, अजित पवारांची मतं, पक्षांची मतं, अजितदादा पवार यांचं जे काही पक्ष आहे ती सेक्युलर म्हणून मिळवतात आणि सेक्युलर पक्षाला छेद देऊन काँग्रेसचं नुकसान करायचं हा त्यामागचा उद्देश आहे. पण जनता हुशार आहे की जातीवादी धर्मांध शक्तीशी हातमिळवणी करणारे सेक्युलर कसे होऊ शकतात हे लोक ठरवून आहे. दुसरा एक आहे की शिंदेच्या बरोबर युती करायची नाही, कारण त्यांच्याबरोबर युती केल्यास यांचं नुकसान होईल आणि उद्धव ठाकरेंच्या बरोबर जो काही मतदार आहे तो विभाजित करण्याचा तो मागे प्लॅन आहे. आणि यांच्यामध्ये सगळ्यांना आपसात लढवून स्वतःची पोळी आणि सत्ता मिळवण्यासाठी हा भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न आहे. लढू द्या, जनता यांना माफ करणार नाही. शेतकरी संकटात आहे, शेतकरी राग चिरलेला आहे, बेरोजगार आहे, महागाई वाढलेली आहे, महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत. यातून एक नक्की होणार आहे की जनता यांचा बदला घेईल. कितीही पैसे वाटा, कितीही खर्च करा, तुम्हाला यावेळेस जनता निवडून देणार नाही, हे जनतेने निर्धार केला असेल ना. तेच तर काढा म्हणतो ना. काल राहुलजींनी जे प्रेझेंटेशन दिलं त्यामुळं तो बांबच होता. बेमानी करून निवडणुका तुम्ही जिंकल्यात हे आता सिद्ध झालं आहे ना. सुरेश भोयरचं नाव डबल असेल, सुरेश भोयर दुसरा असू शकतो.
एक सुरेश भोयर काही एकटाच नावाचा माणूस नसतो, त्यामुळे त्यांचं नाव दुबार आहे म्हणून तेवढं एक उदाहरण दाखवायचं. तुम्ही तिकडे ब्राझीलचे मॉडेल आणून तिचं नाव फोटो चिपकवता आणि तिच्या नावाने दुसऱ्यांकडून मतदान करून घेता दहा दहा बुथावर, त्यावेळेस तुम्हाला लाज वाटत नाही. राहुल गांधींनी सगळं उघडं केलेलं आहे. हे सरकारच असंविधानिकपणे आलेलं आहे, मताची चोरी करून आलेलं आहे. हे आता लपून राहिलं नाही. लहानशा पोराला सुद्धा आता हे कळून चुकलं आहे, ज्याला मतदानाचा अधिकार नाही त्यालाही कळलं आहे की मोदी सरकार वोट चोर आहे, मतांची चोरी करणार आहे. हरियाणाची सत्ता तशीच घेतली, महाराष्ट्राची सत्ताही तशीच घेतली. हे लपून राहिलेलं नाही. भाजप हा धूर्त आणि चालू लोकांचा पक्ष आहे. हे आमचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात त्याप्रमाणे हा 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 पक्ष म्हणजे दुसऱ्या पक्षाला गिळणारा राक्षस आहे. ते चटकीन म्हणतात, पण मी राक्षस म्हणतो. दुसऱ्या पक्षाला सोबत घेऊन संपवणारा पक्ष आहे. बिहारमध्ये सुद्धा तीच तयारी झाली. नितीश कुमाराच्या खांद्यावर बंदूक ठेवून घुसलेत, जसं शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून घुसलेत महाराष्ट्रात, वापर केला, तसंच आता तिथे सुद्धा होणार आहे. मूळ विषय असा आहे की वेगवेगळे तीनही पक्ष लढतायत. त्या पक्षाची स्ट्रॅटेजी अशी केलेली आहे भाजपनी की या सर्व पक्षांशी अलायन्स करायची नाही, युती करायची नाही आणि विरोधकांची मतं, जरा उदाहरणार्थ झाली अजित पवारांची मतं, पक्षांची मतं, अजितदादा पवार यांचं जे काही पक्ष आहे ती सेक्युलर म्हणून मिळवतात आणि सेक्युलर पक्षाला छेद देऊन काँग्रेसचं नुकसान करायचं हा त्यामागचा उद्देश आहे. पण जनता हुशार आहे की जातीवादी धर्मांध शक्तीशी हातमिळवणी करणारे सेक्युलर कसे होऊ शकतात हे लोक ठरवून आहे. दुसरा एक आहे की शिंदेच्या बरोबर युती करायची नाही, कारण त्यांच्याबरोबर युती केल्यास यांचं नुकसान होईल आणि उद्धव ठाकरेंच्या बरोबर जो काही मतदार आहे तो विभाजित करण्याचा तो मागे प्लॅन आहे आणि यांच्यामध्ये सगळ्यांना आपसात लढवून स्वतःची पोळी आणि सत्ता मिळवण्यासाठी हा भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न आहे. लढू द्या, जनता यांना माफ करणार नाही. शेतकरी संकटात आहे, शेतकरी राग चिरलेला आहे, बेरोजगार आहे, महागाई वाढलेली आहे, महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत. यातून एक नक्की होणार आहे की जनता यांचा बदला घेईल. कितीही पैसे वाटा, कितीही खर्च करा, तुम्हाला यावेळेस जनता निवडून देणार नाही, हे जनतेने निर्धार केला असेल ना. तेच तर काढा म्हणतो ना. काल राहुलजींनी जे प्रेझेंटेशन दिलं त्यामुळं तो बांबच होता. बेमानी करून निवडणुका तुम्ही जिंकल्यात हे आता सिद्ध झालं आहे ना. सुरेश भोयरचं नाव डबल असेल, सुरेश भोयर दुसरा असू शकतो.
एक सुरेश भोयर काही एकटाच नावाचा माणूस नसतो, त्यामुळे त्यांचं नाव दुबार आहे म्हणून तेवढं एक उदाहरण दाखवायचं. तुम्ही तिकडे ब्राझीलचे मॉडेल आणून तिचं नाव फोटो शिकवता आणि तिच्या नावाने दुसऱ्यांकडून मतदान करून घेता दहा दहा बुथावर, त्यावेळेस तुम्हाला लाज वाटत नाही. राहुल गांधींनी सगळं उघडं केलेलं आहे. हे सरकारच असंविधानिकपणे आलेलं आहे, मताची चोरी करून आलेलं आहे. हे आता लपून राहिलं नाही. लहानशा पोराला सुद्धा आता हे कळून चुकलं आहे, ज्याला मतदानाचा अधिकार नाही त्यालाही कळलं आहे की मोदी सरकार वोट चोर आहे, मतांची चोरी करणार आहे. हरियाणाची सत्ता तशीच घेतली, महाराष्ट्राची सत्ताही तशीच घेतली. हे लपून राहिलेलं नाही, पूर्ण पुराव्यासह हे दिलेलं आहे. आणि त्यांनी जे मांडणी केली त्याचं उत्तर भाजपकडे नाही, म्हणून असे काहीतरी तकलादू विषय काढून त्याला बगल देण्याचा प्रयत्न आहे. त्या व्यवहारामध्ये केवळ एक की I T पार्कचा रिझोल्युशन ही कमी आपली ही भागीदार कंपनी एक रिझोल्युशन पास करते आणि त्या भरोशावर मुद्रांक शुल्क माफ केला जातो, हा तर पराकोटीचा अपराध आहे. म्हणजे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हे जे लोकांनी चोवीस तासात परवानगी दिली, तर म्हणजे I T पार्कसाठी रीतसर त्या जमिनीवर रिझर्वेशन पाहिजे, त्या त्या अमुक कारणासाठी ते लावून घ्यायला पाहिजे, ते केलं गेलं नाही. फक्त खरेदी व्यवहार झाला आणि एकाने आम्ही I T park टाकतो म्हणून एक ठराव पास केला कंपनीनं आणि त्या भरोशावर त्याला एवढ्या मोठ्या एकवीस कोटीचा एक्झम्पशन दिला जातो, माफी दिली जाते. म्हणजेच यामध्ये किती मोठा गैरव्यवहार सरकारच्या माध्यमातून होतो आहे, मी मुद्दाम सांगेल. आणि त्यासाठी त्याला जी काही परमिशन चोवीस तासात दिली ते उद्योग संचालनालय हे सुद्धा गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणे अपेक्षित आहे. अपेक्षित नाही, कारवाई झालीच पाहिजे. तुम्ही कुठलीही कमिटी जर आपली कुठलीही कंपनी जर ठराव पास केल्याबरोबर त्याला जर तुम्ही मुद्रांक शुल्काची माफी देत असाल तर हे कुठल्याही नियमाला धरून नाही, कुठलीही फाईल नाही. मी काल सांगितलं राफेलच्या स्पीडनी ही फाईल फिरली. या मुंढवा परिसरामध्ये अशाच पद्धतीनं महार वतनाच्या जागा, क्लास टू च्या जागा या ज्यावेळेस एग्रीकल्चर पर्पजसाठी दिल्या होत्या त्यांना, कृषी वापरासाठी, त्याचा वापर जर कमर्शियल करायचा असेल, रेसिडेन्शियल करायचं असेल तर त्या जमिनीला भोगवटदार वर्ग एक केल्यानंतर करायचं प्रोव्हिजन काय आहे की ते करू नये असंच आहे. आणि ते दोनच वर्ग राहील. आणि ज्या ज्या वेळेस त्या जमिनी सरकारच्या जमिनी त्याचा रजिस्ट्रेशन किंवा त्याची खरेदी विक्री होत असेल तर कमर्शियल वापरासाठी पंच्याहत्तर टक्के द प्रत्येक खरेदी विक्रीच्या वेळेस तो सरकारचा नजराना भरावा लागतो. परंतु या ना या पुण्यामध्ये आतापर्यंत अशा प्रकारचा कुठल्याच प्रकारचा पुरा परवाना आपला नजराना भरला गेला नाही. मी जिथे काम करतो आहे, मी लोकलेखा समितीचा अध्यक्ष म्हणून असे पुण्यातील जवळपास पन्नास प्रकरणं माझ्याकडे सुनावणीसाठी आले किंवा एजीनी त्यामध्ये पॅरा काढलेला आहे की इथे मुद्रांक शुल्काची चोरी झाल्याची त्याची त्या संदर्भातली साक्ष आमच्याकडे सुरू आहे. अनेक प्रकरणं त्यामधून येत आहेत. इथेच शासनाचा करोडो रुपयाचा महसूल या पुण्यामध्ये बुडवलेला आहे, बुडालेला आहे, लूट केली आहे, चोरी केली आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. या प्रकरणामध्ये शंभर टक्के हे कंपनीचे लोक, हा तेजवानी मालक नसताना आज एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीची ज्याचं व्हॅल्युएशन मार्केटमध्ये अठराशे कोटीच्या जवळपास आहे, आत्ताचे दर पाहिले तर मार्केट दराप्रमाणे अठराशे कोटी रुपयाची ही मालमत्ता, मालकाचा पत्ता नाही, सरकारी जमीन खरेदी विक्री करून घशात घालण्याचा प्रयत्न सत्तेमधील बसलेल्या सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादामुळं. आता मला देवाभाऊंना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सत्ता टिकवण्यासाठी ते दुर्लक्ष करणार, सत्तेतल्या भागीदारांना वाचवण्यासाठी दुर्लक्ष करणार आहात का, की यावर कारवाई करणार आहात? हा प्रश्न मी मुख्यमंत्र्यांना विचारतोय. अशा पद्धतीनं पुण्यामध्ये जर यावर एक स्पेशल एक इन्व्हेस्टिगेशन Team तयार केली ते मग एस I T ने फार काही साध्य होईल असं मला वाटत नाही. आणि या संपूर्ण प्रकरणाची पुण्यातल्या जमिनीची माहिती घेतली तर किमान एक लाख कोटी रुपयाचा या जमिनीचा घोटाळा समोर आल्याशिवाय राहणार नाही. एक लाख कोटी रुपयाचा एवढं मोठं प्रकरण, एवढे मोठे प्रकरण पुण्यामध्ये केले गेले आहेत, घोटाळे केले गेले आहेत. आणि सांगतात पार्थ पवार मी घोटाळाच केला नाही. अरे घोटाळा केलाय बाबा, तुझ्या तुमच्या नावानी ही जमीनच नाही, सरकारी जमीन ज्या खरे ज्यांनी विक्री करून दिली त्याच्या नावाने टायटलच क्लिअर नाही. कुठला नियम लागू आहे सरकारी जमीन खरेदी करायचा? एखाद्याने पॉवर ऑफ अटर्नी केली आणि त्याच्याकडून जमिनी खरेदी केली, कारण मूळ मालक आता या हक्कापासून वंचित आहे. ही जमीन तेथील महार वतनाच्या मालकीच्या वारसदारांच्या नावाने करून देण्याची आवश्यकता आहे, त्यांची मागणी आहे. त्याच्या संदर्भात फेरफार झाले आहेत पण टायटल क्लिअर झाले नाही, फेरफारचे आदेश झाले. दोन हजार वीस ला जिल्हाधिकाऱ्यांनी हे ढालेच्या नावाने, राजू ढालेच्या नावाने दोन हजार वीस पर्यंत फेरफार सुरू झाला. फेरफारचे ऑर्डर झाले पण टायटल क्लिअर झालं नाही. म्हणजे मूळ मालक जे आहे ते तीनशे पूर्ण वारसाने आलेले यांच्या नावाने ती जमीन केली गेली पाहिजे. हे मूळ मालक आहेत, कारण लँड एक्विजिशन मध्ये नियमबाह्य पद्धतीनं महारवतनाच्या जमिनी केल्या गेल्या आहेत आणि त्या जमिनीचा वापर कुठलेच केला गेलेला नाही. अजूनही पन्नास वर्षापासून ती जमीन तशीच आहे. या सगळ्या घोटाळेबाजावर त्वरित गुन्हे दाखल झाले पाहिजेत. फेरफारचा आदेश आपला सेलडीड जी झाली, विक्री खत झालं, जे साठेखत म्हणतात तिकडे पुण्यात, ते रद्द झालं पाहिजे. आणि मूळ मालकांना ती जमीन, महार वतनाची जमीन, त्या मूळ महार वतन जे काही आपले समाज आहे त्या त्या लोकांच्या नावाने ती जमीन केली गेली पाहिजे आणि तातडीनं करावी अशी आमची मागणी आहे. आता आम्ही एक दोन तीन दिवसामध्ये मी पुण्यात जाणार आहे आणि पुण्यामध्ये सर्व जमिनीची माहिती मी घेऊन मग आम्ही आमचा निर्णय घेऊ. आमच्याकडे जी माहिती आली आहे आत्ताच त्यातील वारसाची या संदर्भात काही लोक मला भेटून आले भेटलेले आहेत, मी त्यांनाही पुढे आणणार आहे, पण आज नाही आणत. मला यातले काल काही लोक तिकडे पोहोचले होते. ही फरा ही हेराफेरी जी झाली, ही बनवाबनवी झाली, हा काही चुकीचा आणि बोगसपणा झाला, हा स्कॅम मोठा आहे ज्याचा शीतल तेजवानीचा संबंधच नाही, फक्त पॉवरचा संबंध आहे. आणि ती जागा मुळात टायटल क्लिअर नाही, सरकारी जागा आहे आणि टॅक्स चोरी करताय, स्टॅम्प ड्युटी चोरी करताय.
हा तीनशे कोटीचा व्यवहार कोणाच्या नावाने झाला? ट्रान्सफर पैसे तीनशे कोटी व्हाईटचे ट्रान्सफर झाले का की कागदावरच आहेत? ते अनेक प्रश्न त्या ठिकाणी येणार आहेत.